आपल्याला गोरक्षनाथाच्या हातात जायचं असेल ना, तर हृदयाला छिद्र पाडलीच पाहिजे आणि त्या प्रत्येक छिद्रामध्ये गोरक्षनाथ बसवलेच पाहिजे, बसवलेच पाहिजे. कालपर्यंत कथा आपण इथपर्यंत ऐकली होती. गोरक्षनाथांना आपले गोरक्षनाथ महाराज मच्छिंद्रनाथ महाराजांना घेण्याकरता आले श्री राज्यामध्ये. चलो मच्छिंदर गोरख आया, पखवाजावरती बोल गोरक्षनाथांनी काढले. आता मच्छिंद्रनाथ म्हणताय, आता आपल्याला आमचं माझा गोरख, माझा गोरक्ष घेऊन जाणार. तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी गोरक्षनाथ महाराज मैनाकिनीला म्हणाले, बस आता आम्हाला तीर्थयात्रेला जायचंय गुरुजीला आणि मला. हे माते, तीर्थयात्रेला जायचंय आम्हाला, आमचा अवतार जगाच्या कल्याणाकरताय. ही गुरु शिष्याची जोडी. मैनाकिनी म्हणते, अरे मला मच्छिंद्रनाथांचा विरह होणार. तू मला आई म्हटलास ना, आई म्हटलास ना, ही आई तुझ्याकडे काहीतरी मागते. मी अडवणार नाही तीर्थयात्रेला जायला, पण माझी इच्छा अशी आहे की एक वर्षभर तुम्ही श्रीराज्यात राहावं. किती दिवस? एक वर्षभर. आणि आज गुढी पाडवा आहे, चैत्र पाडवा आहे, बरोबर पुढच्या चैत्र पाडव्याला तुम्ही इथून निघून गेलात तरी काही अडचण नाही, काही अडचण नाही. प्राण जाय पर वचन न जाई, रघुकुल रीत सदा चली आई. वचन दिलं होतं गोरक्षनाथांनी. म्हटले, हे मा, काही अडचण नाही, मी थांबणार वर्षभर या श्रीराज्यामध्ये भजन करणार. एक महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 5, 6, 7, 8, 9, 10, 11वा महिना संपला, 12वा महिना लागला. मैनाकिनी माता आता विचार करते, मच्छिंद्रनाथ महाराज इथून निघून जाणार. 2 दिवसावर पाडवा आला, आपल्या हिंदू धर्माचं नववर्ष. आणि त्या पर्व काळावर स्त्रीराज्य सोडणार म्हटले. मच्छिंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज चैत्र पाडव्याच्या पर्व काळावर स्त्रीराज्याचा त्याग करताय आणि सगळ्यांचा निरोप घेऊन मच्छिंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज त्या राज्यातून जाण्याकरता प्रवेश करताय. निघाल्यानंतर मैनाकिनी माता रडू लागली. अरे म्हटले, तुम्ही चाललात, मी तुम्ही गेल्यानंतर मीही थांबणार नाही, माझी शापातून मुक्त होण्याची वेळ आली म्हटले, मी स्वर्गाला जाणार आहे, त्या छोट्या मीननाथाचं रक्षण कोण करणार, कोण सांभाळणार याला? आई नाही, बाप नाही. मग माझी विनंती इच्छा एकच आहे, माझ्या या बाळाला देखील तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जा. इच्छा व्यक्त केली. मच्छिंद्रनाथ महाराजांनी होकार दिला, गोरक्षनाथ महाराजांनी होकार दिला आणि मीननाथ महाराज देखील मच्छिंद्रनाथ महाराज, गोरक्षनाथ महाराज यांचा हात पकडून स्त्रीराज्यातून निघण्याचा त्यांचा प्रवास चालू झाला. सगळं नगर रडतंय. एक वर्षभर गोरक्षनाथाचा आपल्याला सहवास घडला म्हटले. सगळ्यांनी या तिन्ही नाथांना निरोप दिला. मच्छिंद्रनाथ महाराज
चला मच्छिंद्र.
झोळीमध्ये सोन्याची वीट आहे. श्रीराज्य सोडलं. बघता बघता जंगलामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज, गोरक्षनाथ महाराज, मीननाथ महाराज अदृश्य झाले, पुढे चालून गेले. शोक पसरला त्या श्रीराज. अगदी 5 वर्षाचे मीननाथ महाराज घेऊन यात्रा करताय. हेलापट्टणचं जंगल सोडल्यानंतर जगन्नाथपुरीचा रस्ता लागला. जगन्नाथपुरीला जात आहे, जगन्नाथपुरीचा रस्ता लागला. दिवसभर चालल्यानंतर एक आश्रम लागला. त्या आश्रमामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज, गोरक्षनाथ महाराज आणि छोटे मीननाथ महाराज थांबले.
रात्रीचं भोजन झालं, झोपले. दुसऱ्या दिवसाची पहाट झाली. गोरक्षनाथ महाराज उठले पहाटे 4च्या दरम्यान. मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेतलं, गंगेवर स्नानाकरता गेले. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपल्या मुलांना आंघोळ करताना हा श्लोक आला पाहिजे. जे जे मुलं शिबिरातून गेले त्या सगळ्या मुलांकडनं आम्ही हे श्लोक पाठ करून घेतले. गंगेचं स्नान केलं पहाटे, ध्यान मुद्रा मांडली गोरक्षनाथ महाराजांनी गंगेच्या तटावर. 2 तास आपल्या गुरूंचं भजन, तप, ध्यान त्या गंगेच्या तटावर गोरक्षनाथ महाराजांनी केलं. ऐका, सूर्याचा उदय झाला, किरण गोरक्षनाथ महाराजांच्या अंगावर पडली, डोळे उघडले, माझे गुरु माझी वाट पाहत असतील. हातात कमंडलू घेतलं, आश्रमाकडे जाण्याकरता निघाले. 5 वर्षाचे मीननाथ महाराज, त्यांना मच्छिंद्रनाथ महाराजांनी शौचालयाला बसवलं होतं आश्रमाच्या बाजूला एका रानामध्ये. स्वतः येऊन बसले मंदिरामध्ये. गोरक्षनाथ महाराज आले. मच्छिंद्रनाथ महाराज म्हणता, हे गोरख, अरे या आश्रमाच्या बाजूला आत्ताच मी त्या मीननाथाला, माझ्या लेकराला शौचालयाकरता बसून आलोय, बहिर्दिशेला बसून आलोय. जा, त्याला गंगेवर जाऊन स्वच्छ करून आण, धुवून आण म्हटले. काय आण? धुवून आण म्हटले. असं म्हटल्याबरोबर गोरक्षनाथ महाराज म्हटले, आदेश गुरुजी, शिरसावंदे तुमचा आदेश. आपला कमंडलू खाली घेतला. संतांची लीला कशी असते. केंदूरला गेलात ना तुम्ही, केंदूरला ज्ञानोबारायांनी समाधी घेण्याच्या वेळेस संत कान्होपाटकांनी कीर्तन केलं होतं. संत कान्होपाटक केंदूरचे, राजगुरुनगरच्या पुढे गाव, तन्मयला माहिती आहे.
चार मुलांना खेळवत होते आपल्या घरी. कबीर महाराज काशीवरनं भेटायला गेले. अरे म्हटले, या कान्होपाटकाचं नाव ऐकून आलो म्हटले मी, फार मोठे संत आहे. हा तर आपल्या चार लेकरांबरोबर खेळतोय म्हटले, हा कसला संत, मुलांमध्ये अडकला. हे शब्द कान्होपाटकांच्या अंगावर गेले. कान्होपाटकानं का हो, माझ्या संतत्वाला हे मुलं अडचणीत आणताय का? माझ्या साधूपणाला हे मुलं अडचणीत आणताय का? लोशिंकर, कान्होपाटकांनी ते सगळे मुलं उचलले आणि जवळच्या विहिरीमध्ये टाकून दिले, फेकून दिले. आता आता आहे का म्हटले मी संत? आता आहे का मी साधू? कबीर महाराज म्हटले, पागल माणूस आहे का म्हटले हा? अरे एवढे एवढे स्वतःचे चार मुलं विहिरीत टाकून दिले, स्वतःचे मुलं, हा बाप म्हणावा का म्हटले. महाराज तुम्ही अरे 1500-1600 किलोमीटरचा प्रवास पायी करून आलाय, भोजन तर करून जा. अरे म्हटले, चार मुलं मारून मला जेवायला बसवतोय का? नाही म्हटले, मी तुम्हाला उपवाशी जाऊ देणार नाही. कबीर महाराज म्हटले, तुझे मुलं जर माझ्या पंक्तीला बसत असतील ना तरच मी जेवण करेन. असं कान्हो पाठक महाराज त्या विहिरीजवळ गेले. मोठ्या मुलाला हाक मारली, ते वर आलं. 2 नंबरच्या मुलाला हाक मारली, ते वर आलं. चारही मुलं वर आले आणि कान्हो पाठक महाराज म्हटले, कबीर महाराजांना तुमच्या सोबत भोजन करायचे, बसा. काशीवरनं आलेले कबीर महाराजांनी कान्हो पाठकांना लोटांगण घातलं. मस्तक हे पायावरी ह्या वारकरी संताच्या. गोरक्षनाथ महाराज त्या बहिर दिसलेल्या 5 वर्षाच्या बसलेल्या मीननाथाकडे जात असताना विचार करताय, काय गुरुजीला म्हणावं गड्या, हे काय आता आपण तीर्थयात्रा करायची का, या मुलाचं धुणं हे सगळं करत बसायचं, शौचविधी वगैरे म्हटले. आता आपण गुरु आज्ञा काय करणार म्हणून जवळ गेले तर ते मीननाथ महाराज ना, त्यांनी नुसती बहिर्दिशा नव्हती केली, ती बहिर्दिशाच आपल्या अंगाला चोळून घेतली होती. <laughs> विष्ठा केलेली विष्ठा सर्व अंगाला चोळून घेतलेली. नाकतोंड दाबलं म्हटले, अरे बापरे, काय म्हटले. गोरक्षनाथ महाराजांनी त्याचं तंगडं पकडलं, मीननाथ महाराजांचं असं धरलं आपण, आणि गंगेवर गेले. आणि काय म्हटले, गुरुजी याला धुवून आणायचं का? आता याला चांगला धुवून काढतो म्हटले. <laughs> पहा संताची लीला, जे कान्हो पाठकाच्या बाबतीत घडलं ना, तेच ही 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 कथा आपल्याला सांगून जाते.
गोरक्षनाथ महाराजांनी त्या 5 वर्षाच्या मिननाथाला असं पकडून गेले गंगेवर घेऊन. महिला मंडळ, इकडे लक्ष द्या तुम्ही, तुम्हाला धुणं धुवायचा अनुभव आहे. <laughs> ऐका, धुणं धुता धुता तुम्ही बरंच धुणं धुता <laughs> नाही का? ते गोरक्षनाथ महाराजांनी तंगडं पकडलं, गंगेवर गेले. खडक बघितला, खडक मोठा दगड पाहिला. पहिल्यांदा बुचकाळला मिननाथ महाराज पाण्यामध्ये <laughs> असा, हा असं. ते ओरडायला लागले, बाबा बाबा, आई आई. म्हटले, अरे तू आमच्या तीर्थयात्रेमध्ये अडथळा आणतोय, तुझ्यामुळे 25-50 किलोमीटर चालायचं तर 20च किलोमीटरवर थांबावं लागू राहिलंय म्हटले. मग गोरक्षनाथ महाराजांनी काय केला, गोधड्या कशा आपटितो आपण दगडावर दिवाळीला, मळालेल्या गोधड्या, बाया सगळ्या राग त्या गोधडीवर काढतात नवऱ्याचा. <laughs> तसे ते मिननाथ आता तर फक्त एकाच हाताने धरलं होतं आणताना, दोन्ही हाताने मिननाथ महाराज धरले गोरक्षनाथ महाराजांनी. पाण्यात बुचकाळले, दगडावर धो धो आपटायला लागले. इतके आपटले, इतके आपटले, ही कथा सांगते नवनाथांची का त्या कातडीतून हाडं बाहेर पडले, शरीरामधून मांस बाहेर पडलं, दात बाहेर पडली, जीभ बाहेर पडली. आणि काय केलं माहितीये? हाडं गंगेत टाकून दिले, मांस नदीतल्या प्राण्यांना खायला दिले, पशुपक्षी जलचरांना. आणि मच्छिंद्रनाथ महाराज काय म्हटले होते, याला धुवून आण म्हटले, धुवून आण. कातडी जी राहिली होती ना अंगावरची, ती कातडी फक्त स्वच्छ धुली आणि गेले आश्रमामध्ये. मच्छिंद्रनाथ महाराज आपला सर्व विधी करायला गेलेले आणि ते कातडं घेतलं, ओलणी बांधली आणि ती त्या ओलणीवर ते कातडं वाळत टाकला आणि त्या कातड्याच्या समोर गुरूंची आराधना चालू केली. मच्छिंद्रनाथ महाराज आले, अरे मिननाथ कुठे? अरे गोरक्ष, मिननाथ कुठे? गोरक्षनाथ महाराज म्हणताय, गुरुजी तुम्ही सांगितलं होतं मिननाथाला धुवून आणा, त्याला धुवून आणलंय म्हटले. अरे कुठे धुवून आणलंय तर? हे हे पहा ना, ह्या ओलणीवर वाळत टाकलाय म्हटले. वाळत टाकलाय, काय केलं तू? म्हटलं पूर्ण धुवून काढला, आतमधली घाण फेकून दिली आणि ओरिजिनल मिननाथ घेऊन आलो म्हटले.
ए गोरक्षा, अरे काय केलं तू? ह्या लेकराला मारून टाकलं. असला कसला शिष्य तू, असला कसला शिष्य तू? रडायला लागले मच्छिंद्रनाथ महाराज. का रडताय? आपल्या गोरक्षनाथाची, आपल्या शिष्याची ख्याती जगात पसरावी म्हणून गुरु रडताय, गुरु रडताय. तुम्हाला माहिती आहे, अरे निवृत्तीनाथ दादांनी आज्ञा दिली ज्ञानोबारायांना, तर ज्ञानोबारायांनी अख्खी भगवद्गीता मराठीतून केली. हे पहा, भाऊ आणि गुरु आहे कोण? निवृत्तीनाथ दादा. तुकाराम भाऊ, माऊलीचं मंदिर चांगलं होऊन गेलं. आई वडिलांनी सांगितलं होतं ना, आता आम्ही गेल्यानंतर तूच यांचा आई आणि बाप आहे ना. पुढे आहे या कथेमध्ये ते सुद्धा, या लेकरांचा तूच सांभाळ करायचा म्हटले. 700 वर्षापूर्वी सांगितलं होतं आणि आत्ता पण निवृत्तीनाथ दादांनी आत्ता या क्षणापर्यंत देखील सांभाळच केलाय गाड्या. मला एक भाव आठवतोय. पंढरी महाराज आळंदीला गेलात तर आळंदीचं सुशोभित मंदिर आहे, किती सुशोभित आहे. जा सासवडला, सासवडला जा, गंगेच्या तटावर सासवडला पण सोपान काकाचं भव्य दिव्य मंदिर आहे. जा मुक्ताईनगरला, बहिणीचं देखील मंदिर चांगलं बनवून दिलंय निवृत्तीनाथांनी. पण स्वतः मात्र अनाथ राहिले, अनाथ राहिले. आत्ता मग नाशिक जिल्ह्यातले वारकरी रडताय, दादाचं मंदिर झालं पाहिजे, मंदिर झालं पाहिजे, झालं पाहिजे. पहिल्यांदा तिन्ही भावांना थाटामाटात बसवलं, मग उरलं तर मला. तो भाऊ ये, भाऊ ये, तो भाऊ ये, गुरु ये. अरे या लेकराला अशी अवस्था केली, तू धुवून आणलं म्हटले. मच्छिंद्रनाथ महाराजांनी ही लीला का केली माहितीये? माझ्या गोरक्षनाथामध्ये काय शक्ती कळू द्या जगाला, कळू द्या जगाला. माझ्या ज्ञानोबारायामध्ये काय शक्ती? तुम्हाला काय वाटतं, निवृत्तीनाथ दादांनी भिंत चालवली नसते? निवृत्तीनाथ दादांनी रेड्याच्या सदाशिवाचा अवतार आहे स्वामी निवृत्ती, भगवान महादेवाचा अवतार आहे. पुढे मच्छिंद्रनाथ महाराजांनी सांगितलं याच्यामध्ये ते. कोण आहे ज्ञानोबाराय? महाविष्णूचा अवतार आहे. कोण आहे सोपान? ब्रह्म सोपान तो झाला. कोण आहे मुक्ताई? आदिशक्ती मुक्ताबाई. ऐका, पण नाही, मला ज्ञानोबारायाची कीर्ती वाढली म्हणजे माझी कीर्ती वाढली.
माझ्या गोरक्षनाथाची कीर्ती वाढली यातच मला समाधान आहे. आईला वाटतं माझा मुलगा मोठा झाला, मी मोठी झाले. बापाला वाटतं माझा मुलगा नोकरीला लागला, मीच नोकरीला लागलो. तसं गोरक्षनाथ महाराज म्हणताय, माझ्या गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ महाराज म्हणताय, माझ्या गोरक्षनाथाची कीर्ती वाढली ना, यातच मला खरा आनंद आहे. ऐका, म्हणून तुम्ही गोरक्षनाथांची सेवा केली म्हणजे ती मच्छिंद्रनाथांची सेवा आहे, ती मच्छिंद्रनाथांची सेवा.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, कोण करी. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा
जय हो, जय हो. मच्छिंद्रनाथांनी माझा मुलगा जिवंत झाला पाहिजे म्हणून त्या कातड्याच्या समोर ध्यान ध्यान केलं, ध्यान. रडायला लागले, रडायला लागले. लोशिंकर, काय वाटतं तुम्हाला, मच्छिंद्रनाथ त्या मुलाला जिवंत करू शकत नव्हते? करू शकत नव्हते? स्वतः माघार घेतली महेश महाराज, पण आपला आपला शिष्य काय पराक्रम करू शकतो हे जगाला दाखवलं. काय केलं? माझा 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 मुलगा पाहिजे म्हटले मला.
गुरुजी, तुमची ही इच्छा आहे. झोळीमधून गोरक्षनाथांनी भस्म काढलं, संजीवनी मंत्र म्हटला बर का. आणि संजीवनी मंत्र म्हटला आणि जे कातड मिन्नाथांचं त्या ओलनीवर टाकलेलं होतं ना, अलक निरंजन म्हणून तो भस्म टाकला तर त्या त्या संजीवन मंत्राचा प्रभाव मिननाथ महाराज जिवंत झाले. मीननाथ महाराज की
जय. मीननाथ महाराज की जय. अलख निरंजन.
ऐका, आणि ते मीननाथ जिवंत झाल्या झाल्या त्यांनी बाबा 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 म्हणून ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ बसले होते ना, त्यांच्या गळ्याला जाऊन घट्ट मिठी मारली. ऐका, मिठी मारली, आनंद झाला. आणि बस आजचा त्या दिवसाचा मुक्काम त्याच ठिकाणी केला. जगन्नाथपुरीचं दर्शन घेतलं. जगन्नाथपुरीचं दर्शन घेऊन सौराष्ट्राला गेले. गुजरातमध्ये सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकाल ओंकार ममलेश्वरम. पुढे तेलंगणा राज्यामध्ये गेले. तिथे शिवजींच्या आत्मलिंगांची पूजा केली या तिघा जणांनी.